बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्रिंबकेश्वर येथे नाशिकमधील माध्यम प्रतिनिधींना महाराण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे ही महाराण मंदिराच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळील पार्किंगवरून सुरू झालेल्या वादातून झाली आहे यामध्ये झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे नाशिक चीफ योगेश खरे साम टी व्ही मराठी वृत्तवाहिनीचे चीफ अभिजित सोनवणे तसेच पुढारी न्यूजचे नाशिक चीफ किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आले आहे विशेषतः किरण ताजने यांच्या डोक्यात मा छत्रीने मारहाण लागल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या नाशिक शहरातील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत जखमी पत्रकार किरण ताजने यांनी अधिक माहिती दिली आहे घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ रुग्णालयाकडे तातडीने रवाना झाले तर जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे देखील आज रात्री अपोलो रुग्णालयात जाऊन जखमी किरण ताजणे यांची भेट घेणार आहेत सदर प्रकरणाचा त्र्यंबकेश्वर पोलिसांकडून कसून तपास सुरू असून काही अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला अशा प्रकारची मारहाण होत असल्याने ही घटना समाजासाठी धक्कादायक ठरत आहे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या माध्यम प्रतिनिधींवर गुंडशाहीचा हल्ला सहन करणे अशक्य आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क आपण चर्चा केली आहे परिस्थिती आपण काही आदेश देणार नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि याला जे आहे आपण ॲडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे सगळं पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे गैरकनुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं तर त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना त्र्यंबकेश्वर नावच वर्तमान येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजन जे आहेत ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्ट्राई तो सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एस स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बऱ्याच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक कोणत्या तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक कोणी गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि अशा प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत आहेत दुसरे दोघे अजून तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं कामा राज्यभरात हो सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली पार्किंग करत होते अधिकृत होती अनधिकृत होती काय ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला तुम्ही भांडण्यात आले हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एक एक एका आरोपीवर अगोदर दाखला आहे सामो कंपनीला त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात आली आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो किती लोकांना तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात हो ते त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक ओळीत आढळून होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू ओके थँक्यू